हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर बऱ्याच दिवसानंतर मी हा व्लॉग बनवत आहे आणि आज आहे गुरुपौर्णिमा आणि तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी काय काय करणार आहे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि माझे आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. मी व्हॉइस ओव्हर करत आहे कारण की हे आणि रियान झोपलेले होते, तर मला मोठ्याने बोलायला जमत नव्हतं, तर मी स्लो बोलत होती, त्यामुळे माझा अजिबातच आवाज येत नव्हता, म्हणून मी नंतर व्हॉइस ओव्हर करायला घेतलेला आहे. तर आता चहा वगैरे घ्यायची आहे आणि कामाला सुरुवात करायची आहे. इथे पूजा वगैरे सर्व करून घेतली आहे आणि आता चहा घेणार आहे. आणि आज साबुदाण्याची खिचडी बनवायची होती, पण साबुदाणा भिजत घालायला विसरलेली, तर मी आता सकाळी घालत आहे साबुदाणा भिजत. आणि तो घातल्याच्या नंतर मग भिजत घालणार आणि जाताना मग टिफिनला घेऊन जाणार आहे. तर इथे बघा तुम्ही साबुदाण्यामध्ये वाटाणे वगैरे पण निघाले होते, तर ते साईडला करून मी हा स्वच्छ धुवून थोडंसं पाणी टाकून भिजत घालणार आहे, म्हणजे एक दीड तासात तो छान व्यवस्थित भिजेल. ते छान पाणी टाकून व्यवस्थित धुवून घेणार आहे आणि ते थोडंसं एक्स्ट्रा पाणी ठेवणार आणि मग एक ते दोन तीन तास त्याला भिजत ठेवल्यानंतर तो छान फुलेल. त्यानंतर यांना मग मी हे तर चहा घेत नाही, हे उठले नव्हते, मग मी एकटीने माझ्यासाठी चहा बनवला. आई थोडा वेळ बाहेर गेलेल्या होत्या. त्यानंतर यांना उडदाची व्हाईट सफेद दाल खायची होती, तर त्यासाठी त्यांना मी ती पण भिजत घालत ठेवली. ते उठल्याच्या नंतर मग ते खातील. त्यानंतर मी ते चहा वगैरे घेतला आणि रियान सकाळीच उठतो, जसा तो आठ सातला उठतो, आठला किंवा सात वाजता उठतो. तो उठला होता, मग त्याला मी विचारत होते आंघोळ करणार की नाश्ता करणार.
दोघे भाऊ पण शाळेत गेलेले आहेत.
आणि दोघा भावांची सकाळी शाळा असते, अंश आणि वंश ते साडेसहालाच बाहेर जातात शाळे स्कूलमध्ये.
रियांची शाळा साडे अकरा वाजता असते आणि आता आई पण माझ्या नंदेकडे गेलेले आहेत.
तर आणि रियांची आता उशिरा झाली आहे, पावणे बारा वाजता रियान जातो.
तर आता मला चपात्या बनवायच्या आहेत, भांडे घासायचे आहेत आणि मग उपवास आहे तर साबुदाणा बनवेल.
त्यानंतर मग तो शाळेत जात शाळेत जातो आणि अडीचला सुटतो.
तो रात्री भिजत घालायचा मी विसरलेली, मग आता सकाळी भिजत घातलेला.
तर मला आता पटापट कामं आवरायची आहेत, तर मी इथे पीठ मळून ठेवलं आहे आणि मशीनमध्ये कपडेसुद्धा धुतलेले आहेत.
ब्रोकर दिलो और त्राला चेलो त्राला.
त्यानंतर ते सुकत घालत आहे. आणि मी इथे ना याची थोडी थोडी कटिंग करून हे छोटे छोटे ब्रांचेस लावलेले आहेत, तर जेणेकरून छान झाडं येतील त्यांना सुद्धा आणि फ्लावर सुद्धा येतील, तर ते करून ठेवलेलं आहे. आज तर अजिबात पाऊस नाही आहे आणि मस्त मी आता कपडे सुकत घालणार आहे, जेणेकरून कपडे सुद्धा मस्त सुकतील. त्यानंतर मी झाडांना पाणी घालत घातलं.
कपडे सुकत घातल्यानंतर मग नंतर मी रियानला आंघोळ घालायला घेऊन जाणार होते. त्याचे नखरे बघा किती करतो.
चल आंघोळीला. नाणू करायला नाही यायचं, नाही यायचं स्कूलमध्ये, नाही जायचं. मग रिमोट दाखव आपलं, टीव्हीचा रिमोट दाखव. हे बघा आमची अवस्था टीव्हीच्या रिमोटची. कोणी केली, कोणी बनवले रिमोट असं? कोणी केले, कोणी केले, कोणी केले रिमोट असं?
मी मी मी
रिमोट कोणी केले?
काय
दाखव रिमोट, दाखव रिमोट, दाखव. टीव्हीच्या रिमोटची अवस्था अशी. भंगारात पण एवढा घाण रिमोट मिळणार नाही. याने केले असे, यानेच केले, हाच करतो. पाठवून दाखव.
मग लॅपटॉप किती गेम, मग लॅपटॉप मध्ये किती बी गेम.
याला आंघोळ घालायची, मग याने नाश्ता केला, आंघोळ घालायची, चपात्या बनवायच्या, कपडे सुकत घातले, झाडाला पाणी टाकले, यांना पण उठवायचं. उठतच नाहीत पटकन. रियान डॅडी उठतात लवकर?
नाही, एक हजार.
किती वेळा उठवावं लागतं डॅडीला? एक हजार बार. हां, तर चला, एक तर साडेनऊ झालेले आहेत, पटापट आवरून मला त्याच्या स्कूलमध्ये पण जायचंय. गुरुपौर्णिमा आहे ना आज, तर बोलवलंय शाळेत. चल लवकर. तू रेडी झाला रियान? हम्म, काय नखरे करतो, चल.
तर इथे चपात्या करून झालेल्या आहेत आणि मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते जास्तच करपलेत. तर साबुदाणा खिचडी करायला तर मला वेळ नाही, तर मी ते आता आई करणार आहेत आणि मी आता रियानच्या स्कूलमध्ये जात आहे त्याच्या बाबांसोबत. आणि शाळेत गेल्यानंतर त्यांचं छान मुलांचं मज्जा मस्ती चालू होती आणि ते आपल्या आईचं स्वागत करत होते छान प्रकारे. मज्जा आली करायला खूप. आणि त्यानंतर दुपारी घरी आल्यावरती मला मीशोचं पार्सल एक रिसीव्ह झालेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला काय आहे ते दाखवणार आहे. तर हे आहे बाथरूममध्ये यूज करण्यासाठी घेतलेलं आहे. मी जे आपण सोप ठेवतो ते ते ठेवण्यासाठी मी परचेस केलेलं आहे. याची क्वालिटी खूप छान आहे आणि असं वाटतंय बाथरूममध्ये लावल्यावरती. दोन साबणाचं हँगर आहे, आपण एक छोटी रियांची आणि छान ठेवू शकतो.
त्यानंतर दुपारी आराम वगैरे करून मग संध्याकाळी सात वाजलेले होते, तर मी पूजा वगैरे करायला घेतली. सकाळी काय फुलं मिळाली नव्हती म्हणून संध्याकाळी आई घेऊन आल्या होत्या आणि आता मस्त पूजा वगैरे करून घेते आणि स्वयंपाकाला तयारी स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर मी आज जेवायला पनीर बनवणार आहे, डाळ भात आणि चपाती पापड वगैरे सर्व बनवणार आहे. तर नक्की कंटिन्यू करा. हा व्हिडिओ आणि शूट करत आहे तो ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या अँगलने माझे क्लिप घेत आहे. तर काकी तू कर, मी तुझे व्हिडिओ काढतो, तो असा बोलत होता. त्यानंतर मी इथे पालक शिजायला घातलेली, त्या तोच बरोबर मुलांनाही सुद्धा इथे अभ्यासाला बसवलेलं. त्यांचा अभ्यास कमी आणि तिघांची मस्ती जास्त असते. यांचं बघा अजिबात लक्ष लावत नाही, नुसतं ते भावासोबत गप्पा मारत बसतो.
मी जेवणाचं काही त्यानंतर शूट केलं नाही, कारण की भरपूर उशीर झाला होता आणि माझाही फास्ट होता, आईचा होता, त्यामुळे आम्ही पटकन जेवण करून घेतले. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.